नमस्कार सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि दिवाळी चालू झालेली आहे, अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि सगळ्यांचे ज ऑलमोस्ट दिवाळीचे फराळ बनवून झालं असेल किंवा बनवत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि करून बघा. तर तुम्हाला अर्धा किलोचं प्रमाण मी यात सांगणार आहे. अर्धा किलो मैदा, पाऊण वाटी दूध, पाऊण वाटी तूप आणि पाऊण वाटी साखर किंवा त्यापेक्षा थोडी जास्त घेतली तरीही चालेल. तर मी ते साखर घेऊन, जाड साखर घेऊन तिला पिठी साखर करून घेतली, मिक्सरमधून दळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही दळून घ्या. मिक्सरमधून दळल्यावरती जरा जास्त दिसते, तर गोड तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त घालू शकतात. तर अशा पद्धतीने बघू शकता मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण दूध गरम करायला ठेवणार आहोत आणि मग त्या गरम दुधात आपण घालणार आहोत. दूध जास्त कडक नाही करायचं आपल्याला, अगदी बोट घाल घालून चेक करता येईल अशा पद्धतीने ते चेक करायचं आहे आणि गरम करायचं आहे. त्यात पिठी साखर घातलेली आहे आणि पिठी साखर मग पटकन विरघळते म्हणून मग जास्त दूध उकळायची गरज पडत नाही. तर आता दूधही गरम झालेलं आहे. हे आता मी तूप गरम करून घेते. जे मी पाववाटी तूप घेतलेलं होतं ते तूप जास्त घेऊ नका, नाहीतर मग शंकरपाळी आपली विरघळतात. पाऊण वाटीच तूप घ्या किंवा त्यापेक्षा कमी घेतलं तरी चालेल. आणि चवीनुसार थोडंसं मी मीठ घालणार आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घालावं म्हणून. तर इथे बघू शकताय तुम्ही, आता मी तूप कसं चेक करते. थोडासा मैदा घालून पाहिला, तो असा पटकन वर आला, म्हणजे आपलं तूप मस्त गरम झालेलं आहे कडकडीत. आणि आता मी त्याला मोहन घालणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकताय, मस्त फसफसलं पाहिजे अशा पद्धत. आता हे गरम आहे त्यामुळे इथे चमच्याने मी त्याला मिक्स करून घेते आहे. तर बघू शकताय चमच्याने त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. मग थोडं कोमट झाल्यावर हाताने आपण मिक्स करूयात. तर इथे आता बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण मैद्याला तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीने स्मॅश करून घ्या दोन्ही हाताने आणि मस्त असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही इथे. आणि मग दूध आणि पिठी साखर ते पण साईडला थंड होत आहे आपलं. बघू शकता इतकं तूप घातलेलं आहे, असा गोळा होतोय आपला. अशा पद्धतीने तुम्हीही एवढ्याच प्रमाणात करा, अर्धा किलोचे करत असाल तर, आणि एक किलोचे असेल तर मग दुप्पट प्रमाण घ्यायचं. आता बघू शकता हे आपलं कोमट झालेलं आहे किंवा रूम टेम्परेचरला आलेलं आहे. तर आता हे आपण हळूहळू घालून गोळा मळून घेणार आहोत पिठाचा. तर अर्धा किलो मैदा, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी तूप आणि पाऊण वाटी दूध, म्हणजे सव्वाशे ग्रॅम सव्वाशे ग्रॅम आपल्याला दूध, तूप आणि साखर घ्यायची आहे आणि अर्धा किलो मैदा, असं तुम्ही वजनी प्रमाण घेऊ शकतात. तर आता बघू शकता डो मळून झालेला आहे. इथे आता मी त्याचे चार पाच समान भाग करून घेतले. आता कट करून घेते. आता साईज तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकतात. छोटे छोटे छान दिसतात शंकरपाळी. तर अशा पद्धतीने मी छोटे छोटे असे छान शंकरपाळे कट करून घेते आणि साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. परंतु तेल एकदम जास्त कडकडीतही नको आणि एकदम कोमटही नको, असं व्यवस्थित असं गरम झालेलं हवं तेल. बघू शकता पटकन आपली शंकरपाळी वर आली म्हणजे आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. आणि टाकल्यानंतर जास्त एकदम फास्ट गॅस करू नका, फुल थोडा मंदच ठेवा आणि हळूहळू हे इथं फक्त हलवायचं आहे, जास्त फास्ट करायचं नाही आहे. बघू शकताय टाकल्यानंतर पाच मिनिटांनी मग त्याला हलवून घ्यायचं असतं. अशा पद्धतीने आता मी दुसरी बॅच तळून घेते. टाकल्यानंतर लगेच त्यात चमचा घालू नका, थोडा वेळ जाऊ द्या आणि मग हळूवार त्याला हलवायचं आणि मग उलटे पालटे करायचे अशा पद्धतीने. बघू शकताय लगेच जर चमचा लावला, झारा लावला तर ते विरघळू शकतात, तुटू शकतात, म्हणून जरा एक पाच मिनिटांनी त्याला आपण उलटी पालटी करायची आहेत. बघू शकताय अगदी मस्त लेयर्स आले होते शंकरपाळ्याला आणि अप्रतिम चव होती. अगदी ह्याच पद्धतीने तुम्हीही करून बघा आणि या दिवाळीला शंकरपाळ्यांचा आस्वाद घ्या. तर अशा पद्धतीने बघू शकताय बाकीचेही मी कट करून घेत होती शंकरपाळी. तर अशा पद्धतीने तुम्हीही मैद्याची शंकरपाळी नक्कीच बनवा. हा माझा पहिला गोडाचा पदार्थ बनवून रेडी झालेला आहे, बघू शकताय. आता अशाच पद्धतीने तुम्हीही फ्राय करून घ्या, जास्त लाल होऊ देऊ नका, गोल्डन रंगावर तळून घ्या. बघू शकताय किती छान दिसत होते ते. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आता उद्यापासून तशी दिवाळी सुरूच होणार आहे, तर दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदात सुखात जाऊ देत, भरभराट होऊ दे. तर अशा पद्धतीने बघू शकताय किती लेयर्स आलेले आहेत आपल्या शंकरपाळ्यांना मस्त असे. अशाच प्रमाणात तुम्हीही करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि या दिवाळीला भरपूर फराळ बनवा. नंतर पुढे मी चकलीचा आणि शेवचा वगैरे व्हिडिओ एडिट झाल्यावर देणारच आहे, पण या पद्धतीने शंकरपाळे नक्कीच ट्राय करा. खूप छान झाले होते, लेयर्स बघू शकताय तुम्ही आणि रंग पण बघू शकताय, अप्रतिम दिसत होते. चला तर मग खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. Happy Diwali, bye.